tharla tar mag मालिकेच्या आजच्या म्हणजेच 20 जूनच्या भागाची सुरुवात अर्जुन आणि अद्वैतपासून होते, ज्यामध्ये अर्जुन अद्वैतजवळ त्यांना सापडलेला दागिन्याचा तुकडा नेमका कोणाचा आहे व तो कोणी विकत घेतलाय याबद्दल काही रेकॉर्ड्स असतील तर ते दाखवण्याची विनंती करतो आणि अद्वैत त्यांची ही विनंती स्वीकारतो आणि त्याला 1995 सालीचे सर्व रेकॉर्ड्स दाखवतो. तर एकीकडे प्रिया रविराज आणि प्रतिमासमोर दुखी होण्याचं नाटक करून सायलीच्या विरोधात त्यांना भडकवत असते, पण रविराज तिच्या बोलण्यात न येता तिथून निघून जातो. नंतर नागराज प्रियाला तिकडून बाहेर घेऊन जातो आणि सुभेदाराच्या घरात जरा चांगली वागणूक कर असं म्हणतो आणि त्याचबरोबर प्रिया प्रतिमाला गोळ्या वेळेवर देत राहा असं नागराजला म्हणते. एकीकडे सायली आणि अर्जुनला त्या दागिन्याच्या तुकड्याबद्दल माहीत पडतं आणि तो तुकडा कालिंदी महाडिक नावाच्या एका व्यक्तीने बनवलेला असतो आणि त्याचसह तो दागिन्याचा तुकडा एस नावाच्या अक्षरापासून बनवलेला असतो असं त्यांना कळतं. तर दुसरीकडे प्रिया प्रतिमाच्या फोनवरून पूर्णा आजीला मेसेज करते, ज्यामध्ये प्रियावर खोटारडेपणाचा आरोप बंद करा असं ते लिहिते आणि हा मेसेज पाहून पूर्णा आजी आणि कल्पना दोघांनाही धक्का बसतो, ज्यामुळे ते प्रतिमाला फोन करतात आणि असा मेसेज का केला असं तिला विचारतात आणि प्रतिमाने तो मेसेज केलेलाच नाही असं ती म्हणते. तर उद्याच्या भागात सायली आणि अर्जुन दोघेही दागिन्याचा तुकडा नक्की कोणाच्या नावाचा असेल आणि त्यामागची सर्व कहाणी शोधू शकतील का हे जाणून घेण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.